नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
यंदा वेळेआधीच केरळमध्ये मान्सून धडकणार. उन्हाळ्याच्या कडाक्यातही राज्यात काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. यामुळे तापमानाचा पारा खाली आल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. दरम्यान अंदमान निकोबार बेटावरून मान्सूनबाबत आनंदाची बातमी समोर आली आहे. वेळेआधीच मोसमी पाऊस निकोबार बेटावर दाखल होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. केरळमध्ये एक जूनला तर मुंबईत जूनच्या पहिल्या आठवड्यापासून मान्सून दाखल होणार असल्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्यानं यंदा एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. केरळमध्ये एक जूनला तर मुंबईसह महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर आठ जूनपर्यंत मान्सून धडकण्याची शक्यता आहे. एल्निनोचा प्रभाव नसल्यानं अनुकूल वातावरणामुळे पावसाचं प्रमाण चांगले राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि आग्नेय बंगालच्या उपसागरात मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याअखेरीस मान्सूनपूर्व वातावरण तयार होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कमी दाबाचा पट्टा लवकर तयार होईल, त्यामुळे मान्सूनच्या प्रगतीला वेग येऊ शकतो. यंदा महाराष्ट्रात कोकण, मराठवाडा, विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे, तर मध्य महाराष्ट्रात सामान्य पाऊस पडेल.